महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस झाल्यानंतर बरेचसे नेते उतू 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 करतात ते काय म्हणतात मराठी गावरानी मराठी नाही जेवढी येते तेवढी येते वा पण मला गर्व आहे की मी महाराष्ट्रामध्ये जन्माला आली आहे आणि मराठी मातृभाषा नसून सुद्धा मराठी बोलायचा अभिमान मला वाटते की प्रत्येक मंचावर जाऊन मी ज्या पद्धतीने मराठी शिकली लोक हसायचे पण मी मराठी बोलण्याचा प्रयत्न कधी सोडला नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत मराठीचा अभिमान राहीन कारण महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो आहे आणि ज्या राज्यामध्ये तुम्ही राहता ती भाषा सगळ्यात पहिले त्याच्यात कुठेही दुमत नाही आणि जे नेते आहे ना उद्धव ठाकरेजी आणि राज ठाकरेजी जे बाहेर येऊन जे स्वतःची राजकीय पोळी शेकण्याकरिता जे देवेंद्र फडणवीस जी टीका करतात त्यांचे मंत्रिमंडळावर टीका करतात मराठी हिंदी भाषेचे मधात जे ते निर्माण करण्याचा प्रयत्न करतात तिथे जेवढे विद्यार्थी आहे सगळे विद्यार्थ्यांना माझा प्रश्न आहे तुम्ही उद्धव ठाकरेजींना आणि राज ठाकरेजींना प्रश्न विचारणार नाही काय की तुम्ही ज्या मराठी भाषेचं घेऊन तुमचे जीवनातली राजकीय पोळी शिकण्याचा प्रयत्न करताय तुमचे जे मुलं आहे ते मराठी शाळेत शिकल्या की अंग्रेजी भाषेत शिकल्या फक्त एवढा प्रश्न तुम्ही सगळे विचारणार की नाही किती लोकांना वाटतं की त्यांनी त्यांच्या मुलांना मराठी शाळेत शिकवला की नाही शिकवला किती लोकांना वाटतं की तुम्ही ते प्रश्न त्यांना विचारणार की नाही विचारणार विचारणार ज्यांनी सगळे काम करत असताना तुमच्या कर सत्काराचा जे कार्यक्रम आपण ठेवलं तुमचे सत्काराचे कार्यक्रम जे ठेवला जे पेरेंट्स इथे उपस्थित झाले बरेचसे आजी आजोबाईसुद्धा इथे आलेले आहे त्यांचे मी मनापासून अभिनंदन सुद्धा करणार आहे आणि जे महाराष्ट्रामध्ये चाललं आहे थर्ड मुंबई डेव्हलप होत आहे मेट्रोज येत आहे ब मोठे मोठे मार्ग येत आहे मेट्रो माझी अमरावतीमध्ये येणार आहे येणार आहे काळामध्ये तर हा सगळी गोष्टी विकासाचा एक भाग आहे आणि हे सगळी आपले विद्यार्थ्यांसाठी आहे पण बरेचसे नेते हिंदी आणि मराठी भाषा मदात जे वाद घालून कॉर्पोरेशनची पोळी शेकण्याचा जे प्रयत्न करत आहे त्यांना माझा एवढाच सल्ला राहीन एक खूप छान चार ओळी आहे त्यांच्याकरिता करिता कंदो से उची छाती नाही होती धर्म से बडी कोई जाती नाही होती दीपक ही नाही बचा तो बाती का क्या करोगे अगर धर्म ही नहीं बचा तो जाति का क्या करोगे माजे साथी मेरे लिए मेरा हिंदुस्तान ही मेरा धर्म है मेरा कर्म है मेरी पूजा है और ये हिंदी मराठी भाष्य का सिर्फ तुम्हारे पॉलिटिकल राजकीय क्षेत्र के लिए हिंदू को बंटवारा मत करो हम सब हिंदू हिंदुस्तान में रहने वाले हैं छत्रपती शिवाजी महाराज का नारा देकर जिस महाराष्ट्र में हम रहते हैं, तो मला असा वाटते तुमचे राजकीय पोड़ी भाजण्यास करिता या महाराष्ट्रामध्ये जो हिंदू विचारांना घेऊन काम करत आहे त्याच्यामध्ये तेड निर्माण करू नका आपण सगळे एक आहो आणि एक म्हणून आपण सगळे